बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
हायवेवर वारंवार होत असलेले अपघात आणि अधिकाऱ्यांचा निष्काळजीपणा यावर संदेश पारकर यांनी आक्रमक पवित्रा घेतला आहे. पाहूयात.
सिंधुदुर्ग जिल्हा राष्ट्रीय महामार्ग ही एक गंभीर समस्या ही जिल्हावासियांसाठी आणि जे या महामार्गावरनं ये जा करतायत यांच्याशी, यांच्या जीवाशी हा खेळण्याचा प्रकार गेली दहा ते पंधरा वर्ष या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुरू आहे. खरं तर याबाबत जिल्हा शिवसेनेनं अनेक आंदोलनं, अनेक मोर्चा या सगळ्या विषयाच्या संदर्भामध्ये काढण्यात आलेले आहे, पण कुठलाही फरक या आंदोलनाचा या सगळ्या प्रशासन यंत्रणेवर, सरकारी अधिकाऱ्यांवर, पोलीस यंत्रणेवर, ठेकेदार, सत्ताधारी नेते यांच्यावर कुठलाही परिणाम या जनतेच्या आक्रोशाचा, जनतेच्या संतापाचा या ठिकाणी होताना दिसत नाही. कारण ज्या पद्धतीनं ज्यावेळी अपघात होतात त्यावेळी ज्या संतप्त प्रतिक्रिया जनतेच्या, लोकप्रतिनिधींच्या निर्माण होतात आणि या प्रतिक्रियेतनं ज्यावेळी काल झाराप येथे दुर्दैवी घटना झाली, अपघात झाला, त्यावेळी आमदार वैभव नाईक तातडीनं त्या ठिकाणी हजर झाले आणि त्यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली, प्रशासनाला त्या ठिकाणी जाब विचारला आणि ॲक्शनवर रिॲक्शन ही त्या ठिकाणी साहजिक आहे, योग्य आहे. पण खरं तर ज्या प्रश्नांकडे सरकारने, नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांनी, पोलिसांनी ज्या प्रश्नावर लक्ष दिला पाहिजे होता त्याच्यावर निर्णय करणं गरजेचं होतं, पण ते न करता या जिल्ह्याचं नेतृत्व आमदार वैभव नाईक यांच्यावर त्या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आला. खरं तर या गुन्हा दाखल करण्यामध्ये फार मोठं षडयंत्र आहे. त्यांना त्या ठिकाणी या सगळ्या प्रक्रियेमध्ये अडकवण्याचा प्रयत्न म्हणजे अनुसूचित जाती जमातीचा ऍक्ट त्या ठिकाणी लावणं, मारहाणीचा खोटा गुन्हा त्या ठिकाणी दाखल करणं, अशा पद्धतीनं आपण वैभव नाईकांवर गुन्हे दाखल करून जो राष्ट्रीय महामार्गाचा जो भ्रष्टाचारी कारभार आहे हा कारभार आपण त्या ठिकाणी लपवू शकत नाही. उलट जे काय त्या ठिकाणी गेली अनेक वर्ष सिंधुदुर्गाची जी हद्द आहे खारेपाटण ते बांदा या परिसरामध्ये गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये जे अपघात झाले, जे अनेक लोक मृत्युमुखी पडले, अनेकांना त्या ठिकाणी इजा झालेल्या आहेत, काही अवयव अनेक लोकांचे त्या ठिकाणी निकामी झालेले आहेत, अनेक वाहनांचं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. याबाबतचा मात्र कुठलाही ठोस निर्णय त्या लोकांना जो मोबदला हवा होता, त्यांना जी मदत हवी होती, त्यांचं जे पुनर्वसन व्हायला पाहिजे होतं, हे त्या ठिकाणी कुठेही झालेलं नाही. आणि मग या सगळ्या भ्रष्टाचाराला जे अधिकारी जबाबदार आहेत या अधिकाऱ्यांची खातेनिहाय चौकशी झाली का? यांच्या कारभाराबद्दल त्या ठिकाणी विचारणा झाली का? किती अधिकारी निलंबित झाले? किती अधिकाऱ्यांवर आपण गुन्हे दाखल केले? माझं तर म्हणणं असं होतं की ज्यावेळी अपघात होतो, ज्यावेळी एखाद्याचं घर बेचिराग होतं, त्याच्या घरातला करता कुटुंबाचा प्रमुख किंवा एखादा एखादी महिला अपघाताच्या माध्यमातून त्या ठिकाणी मृत्युमुखी पडते किंवा ते तिचे अवयव निकामी होतात किंवा इजा होते, नुकसान होतं, त्यावेळी त्या ठिकाणी आपण कुठलीही त्यांना त्या ठिकाणी भरपाई देत नाही. आणि हे जे अधिकारी आहेत ह्या अधिकाऱ्यांवर कुठली कारवाई आतापर्यंत केली हे गेल्या दहा ते पंधरा वर्षामधल्या या सगळ्या या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेला ही माहिती या अधिकाऱ्यांनी द्यावी, पोलीस यंत्रणेने द्यावी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.